कैसी लगी हमारी entry?
Ultimate.
चलो।
Let's catch them.
The new Hyundai Creta.
Undisputed.
Ultimate.
आगामी निवडणूक डोळ्यासमोर ठेवून केवळ राजकारणासाठी इचलकरंजीच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कसा अधंतरीत राहील यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न सुरू आहेत. काहीही काम न करणारी टोळी त्यासाठी जनतेची दिशाभूल करणारी वक्तव्य करत आरडाओरडा करत फिरत आहे. पण नेमक्या वस्तुस्थितीची माहिती जनतेला आहे. पाणी प्रश्न सुटण्यासाठी शहरात 6 नवीन जलकुंभ उभारण्यासाठी शासनाने 31 कोटी 37 लाखांचा प्रस्ताव मंजूर केला आहे. तर जिल्हा नियोजनाकडूनही कृष्णा पंचगंगा योजना कामासाठी 4 कोटींचा निधी मंजूर झाला असल्यामुळे इचलकरंजीकरांना या उन्हाळ्यात पाणी टंचाई भासणार नाही असा विश्वास आमदार प्रकाश आवाडे यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केला.
आमदार आवाडे पुढे म्हणाले, कृष्णा योजना जलवाहिनीच्या सततच्या गळतीमुळे शहरवासियांना पाणी टंचाईला तोंड द्यावे लागते. त्यासाठी उर्वरित जलवाहिनी बदलाचे काम अधिक गतीने पूर्ण करण्यात येईल. तसेच पंचगंगा योजना मजबूतीकरण होणार असल्याने पाणी टंचाईची झळ बसणार नाही. शहरात पिबा पाटीलमळा, शांतीनगर, जवाहरनगर, जुना चंदू रोड, तोरणानगर व तुळजाभवानी नगर अशा 6 ठिकाणी नवीन जलकुंभ उभारणीसाठी सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान योजना अंतर्गत मंजुरी मिळाली असून त्याची निविदा प्रक्रिया लवकरच पूर्ण होऊन काम सुरू होणार आहे. मी मंजूर करून आणलेल्या 100 शुद्ध पेयजल प्रकल्प सुरू करण्याकडे महापालिका प्रशासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे. ते सर्व प्रकल्प पूर्ण क्षमतेने सुरू करण्यासाठी प्रसंगी मी अधिकाऱ्यांना महापालिकेत जाऊन जाब विचारेन. पाणी प्रश्नासंदर्भातील टीकेला उत्तर देताना आमदार आवाडे यांनी विरोधकांचा खरपूस समाचार घेतला. कोणतेही काम न करणारी टोळी अशा त्या सर्वांचा उल्लेख करत त्यांच्याकडून केल्या जात असलेल्या आरोपांचे खंडन केले. कृष्णा व पंचगंगा मजबूतीकरण होऊन आगामी 4 ते 5 वर्षात शहराचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लागेलच. दरम्यानच्या काळात सुळकूड योजना सुद्धा पूर्णत्वास जाईल. ही योजना योग्य रीतीने मार्गस्थ होत असून त्यासाठी शासन दरबारी मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री पातळीवर प्रयत्न सुरू आहेत. त्यामुळे सर्व गोष्टींची पूर्तता होऊन ऐन उन्हाळ्यात ichalkaranji वासियांना पाणी टंचाई भासणार नाही, अशी ग्वाही देखील आमदार आवाडे यांनी दिली. यावेळी प्रकाश दत्तवाडे, प्रकाश मोरे, बाळासाहेब कलागते, अहमद मुजावर, शेखर शहा, सतीश मुळीक, के के कांबळे, संजय केंगार, शैलेश मोरे, राहुल घाट आदी उपस्थित होते.
काम तातडीनं सुरू होईल. या 6 टाक्या आणि ते पाईपलाईनचे दुरुस्तीचं काम झालं की एक दिवस आडानं जे प्रकाश आवाडेने जाहीर केले त्याप्रमाणे नक्की होईल. काही लोक केवळ राजकारण करायसाठी मोठमोठ्यानं आरडाओरड करून टीका करायचं काम करतात. त्यांना निवडणुका आता जवळ येतील तसे ह्या टीका त्यांच्या वाढत जातील. काहीही काम न करणारी टोळी या टीकेसाठी एकत्रित येऊन जोरजोरात टीका करायचा प्रयत्न करत राहणार. ते त्याने जेवढं जोरात करेल त्यांची टीका तेवढं लोक विचार करायला लागतील. खरं खोटं काय आहे हे त्यांना समजायला लागेल. म्हणजे आपल्या ह्याच्यातली सुळकुडची, ती सुळकुडची योजना होईल. सुळकुडच्या योजनेचं केवळ राजकारण करायची, मिटिंगा झाल्या नाहीत, फलाना झाल्या नाहीत, ह्याच्यासाठी आंदोलन करायचं काही लोक प्रयत्न करतात. कारण लोकांना खरं खोटं समजायला लागले, प्रामाणिकपणानं कोण प्रयत्न करायले कोण नाही. कुणावर आता टीका करा म्हणून सांगून कोण करत नाहीत लोक, अशी परिस्थिती आहे. त्यामुळं आम्ही आता कुठल्याही परिस्थितीत प्रामाणिकपणानं या पाणी पुरवठ्याच्या योजनेमध्ये आम्ही सक्रिय आहोत. मुख्यमंत्री महोदयांच्या समोर, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांसमोर आम्ही या विषयी सातत्यानं आमची चर्चा होते. त्यातला कसा मार्ग काढायचा आहे, काय काढायचं आहे, ह्याचं आमचं नियोजन झालेलं आहे. ते जाहीर करायला पाहिजे आणि मगच करायचं असंही असत नाही. काही गोष्टी प्रसिद्धी न करता व्यवस्थित केल्या तर त्या जास्त चांगल्या होतात. शासनाची जबाबदारी आहे ते करायची, ते करायला लागलं ना. शासन बघायला लागले, मी सांगायला ना जबाबदारीनं होणार आहे म्हणून. आणि त्याच्या आधी दोन जे आता व्हायचं चाललंय ते दोन व्हायच लागले ना आत्ता.